हा, सोडा बरं ते. काय झालंय नेमकं? उठा, मला चालून दाखवा.
नाही होत.
जा ते. जा तिकडे चालत हळू.
तुम्हाला फोन केला होता वाटतं शेजारला.
हा, केला तर. जा तिकडे चालत. हां, झोपा त्या तिकडच्या बेडवर झोपा.
हम्म.
जा तुम्ही त्यांच्यासोबत झोपा.
तुझा फोन केला होता.
हां, झोपा त्या बेडवर, झोपा इथं बेडवर. चालता येत नाही ना? किती दिवस झाले चालता येत नाही?
7-8-10 दिवस झाले.
हा,
7-8-10 दिवस झाले.
ओके. कोणाला दाखवलं होतं आधी? ते दाखवलं नाही का डॉक्टरांना?
तिथं दाखवलं होतं गावले सरांना निफाडला.
हां, झोपा. चला, पॅन्ट काढा. इकडे एक मिनिट. आता मी काय सांगतो नीट ऐका.
हं.
तुमच्या कमरात इथं चौथ्या आणि पाच मणक्यात गॅप आहे इथं.
बरं.
इथं या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, कमीत कमी 5 वर्ष.
हां. अच्छा.
पण याच्या आधी यांना फक्त टिचं भरायचं कमरामध्ये <clears throat> 2-3 महिन्यातून एकदा, हो की नाही? टिचं भरायचं फक्त.
हं.
पण एवढ्या 6 महिन्यात किंवा 12 महिन्यात याच्यातली जी कार्टिलेज आहे हळूहळू फाटून बाहेर यायला लागली. ज्याने काय ती एवढ्यात वजन उचललं, वाकून काम केलं जास्त, त्याच्याने याच्यातली जी गादी असती,
ते जड वजन उचललं होतं का?
इकडे बघा, त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली, म्हणून ही जी मेन नस आहे ती दबली गेली.
हं.
ही नस फाटून नस बाहेर, कार्टिलेज बाहेर आल्यामुळे मेन नस ब्लॉक झाली.
असं.
इथून रक्तपुरवठा खुबा, मांडी, गुडघा, पोटी टाचेला होत नाही इथपर्यंत.
हं.
इथपर्यंत इकडे दाबलं काही दुखणार नाही.
हां.
म्हणून तुमचा कमरापासून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणून याला जर म्हणता येईल सायटिका प्रॉब्लेम. याचा जर MRI केला बाहेर डॉक्टर यांना इमर्जन्सी ऑपरेशन सांगतो, कमराचं ऑपरेशन केलं जातं.
हां.
तर तसं काही करायची गरज नाही, मी सांगतो एवढं करा, तुम्हाला 3 दिवसात या पेशंट उभा करतो.
ते त्याच्यामुळेच मग इकडं बोलवलं आम्ही.
पण पूर्ण क्लिअर होण्यासाठी याला 10 दिवस लागणार, समजलं?
बरं.
आणि कमराचं बेल्ट इमर्जन्सी लावायचं.
हां, कमरेचं बेल्ट.
यांना इथून पुढे 20 किलोच्या पुढे आयुष्यभर वजन नाही उचलता येणार. जसं एकदा BP diabetes आजार लागला तो मरेपर्यंत राहतो.
अच्छा.
त्याला नियमात जर ठेवलं तो मरेपर्यंत त्रास देत नाही.
हां.
तसा हा मणक्याचा आजार आहे, त्याला नियमात राहायचं आहे. नियमात नाही राहिले तर हा त्रास तुम्हाला परत परत होणार. देणार समजलं? याला LS sciatica आजार म्हणतात.
अच्छा.
बस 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 आता.
कमराचा बेल्ट दिला नाही का डॉक्टरांनी? हो, बरं, बेल्ट दिला नाही डॉक्टरांनी?
ते मानेचा दिला होता एकदा मागं, खूप दिवस झाले त्याला.
कमरेची बेल्ट झाली. खुश झोपा बरं, माझ्याकडे तोंड करा.
ए बाबा. हम्म.
करा अशी जाळी हातात.
अशी का?
दिला सगळं पाय. हां, सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे करा. फोटो. पाय इकडे, डोकं तिकडे करा.
ए बाबा.
डोकं तिकडं करा.
इकडे डोकं, पाय इकडे. माझ्याकडे पहा, तोंड माझ्याकडे
ए बाबा बाबा.
करा अशी जाळी. रिलॅक्स, रिलॅक्स.
ए बाबा.
सरळ झोपा. आला का आवाज आला?
हम्म.
लूज, लूज.
बाबा.
परत उठायचं. पाय इकडे, डोकं तिकडे.
डोकं तिकडे करू का?
हो, जा चालत या इकडं. लंगडू वगैरे नका. या इकडं, या एकदम, या चालत ताट. या इकडं, या इकडं.